सौरभ, ओ भाई साहब खतरनाक. ये भाई ये. आता आमचा सौरभ चॉकलेट बॉय आता उडी टाकणार. बॉडी बघा भाई सौरभची, एक नंबर. एक दोन तीन स्टार्ट. चांगलं आहे मग खजूर आहे. ओ भाई साहब, चला उड्या टाका एका एका. हा झाला. ओ भाई साहब खतरनाक. ये भाई ये. आमच्या गोलोशी गावातला बंधारा आणि सर्व पोरं आलेलो आहोत आम्ही इथे पोहायला. स्विमिंग पूल पेक्षा आमच्या गावाच्या बंधाऱ्यातली मजा बघा. आता आमचा सौरभ चॉकलेट बॉय आता उडी टाकणार. बॉडी बघा भाई सौरभची, एक नंबर. आता यमुना काकू बघेल ना, मोबाईल बिबाईल काढून ठेवू रे चैन बिन. कशाला टाका टाका एका एकान टाका, ये एका एकान. हा जाऊ द्या, जा टाक याला टाक. नाही नाही बरोबर आहे. अरे खालून नको, अरे वरतूनच टाक. टाका रे टाका, तिघांनी एकदम रेस लावा रेस. हो हो, अरे ये, अरे ये भावा ये पुढे जा, ये ये पुढे जा.
तू जा तुझा
मला पोहता कुठे येत आहे?
हा अरे त्याला बुडशील.
गेलं असतं धर्मा बिर्मात धर्मात पडलं असतं मग काय होईल तुझा?
हे य अमोल टायावर नंतर लांब
काय नाही तर भिजाय थंडी लागल.
काय पाण्यात काय नाही वाटत.
हा
पाण्यात नाही काय वाटणार.
हे वैभव ये.
थांब मी पण आलो. कपडे सर्वांनी इकडे काढून ठेवलेले आहेत. ये भाई याची चप्पल गेली रे. ये लवकर लवकर, चप्पल गेली त्याची. जातो इथून, असा लागायचा जातोच. हे खालून गेला या. चौकास चौकास पडशील हे. चप्पल गेली भावाची आपल्या. अरे तो छोट हे आहे, कमी पाणी आहे. हे चांगलं आहे काय, पण खाली हे नाही ना, काय काट्या बिट्या नाही ना, दगड्या बिगड्या नाही ना? चौकास.
अठरा प्लस अठरा प्लस चॅनल होईल तुझा. काय कुठे जरा जरा निव्वाळला पाणी है ना. चल मेल्या.
पडा पडा मेलो. पाणी गेला काय घशात? स्विमिंग पूलच्या फ्लोरिंगच्या पाण्यापेक्षा आमच्या गोलवशी गावच्या बंधाऱ्याचं पाणी बघा किती भारी आहे.
काय बबलू, काय अरे काय बायको बडबडते की काय तुला?
आ मस्त. नाही रे, आलो आलो.
पाण्यात ये ये लवकर.
ए रेस लावताय काय? रेस का रे दमलात?
गौरव जमलाय त्याच्या पुढं नाही बघ.
ए रेस लाव एकदा, ए रेस लाव ना सौरभ. एक दोन तीन स्टार्ट. एक नंबरला शुभम आहे, दोन नंबर अमोल, सौरभ हरलेला आहे, सौरभ मागे आला. आई शपथ. आ पुढे गेला रे. आई शपथ.
Come on, Shubham, come on.
हे वैभवला पोहता येतं ना?
आणि तू पेवला ना तेव्हा
आ आई शपथ. वैभव कुठे गेलाय?
Come on, come on.
तिकडं पण खोल आहे, खोल आहे तिकडं पण.
हो लावड्या पायच नाही तिकडे.
सौरभ आयनापर्यंत पण नाही गेलेला. तू
पाण्यात तिथं गेलो.
दोन माणसं तरी बुडतील ना?
ए एंड मला दे. स्टार्टिंग स्टार्टिंग आणि एंड फक्त दे मला.
हा.
मला दे.
आता मस्त पोहून आलेले आहेत पोरं. बघा पोरांची बॉडी पण. आता घरी चाललेलो आहोत.
थांबा जरा, बॉडी घालतो ना.
हा हा
तर त्या दगडावर पण मस्त येतात फोटो.
व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. <laughs>
घंटा वाजवा, बेल आयकॉन वर क्लिक करा आणि घंटा वाजवा.
कशी घंटा काढून ठेवला नाही तुम्हाला.